नामनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळ घडामोडींसाठी पाहत राहा जेबीएन महाराष्ट्र सगळं हे परंतु आर एस एस कडून आपलं हे स्वीकारण्यासाठी एकही व्यक्ती आला नाही तुम्ही ते पोलिसांना दिले हे तुमच्या मोर्चाचं यश आहे हे बघा तुम्हाला आता कसं इंटरप्रिटेशन करायचं हे तुमच्यावरती आपण ह्याचा असा महत्वाचा अर्थ काढू शकतो की आर एस एसचा एकही माणूस भारताचा झेंडा भारताचं संविधान आणि महाराष्ट्र रजिस्ट्रेशन पब्लिक रजिस्ट्रेशन ऍक्ट स्वीकारायला समोर नाही आलं तर आपण हे मानू शकतो का की ह्या गोष्टी त्या मानत नाहीत भारताचं संविधान ते मानत नाहीत भारताचा राष्ट्रीय ध्वज ते मानत नाहीत आणि महाराष्ट्राचा पब्लिक रजिस्ट्रेशन ऍक्ट ते मानत नाहीत हे आपण गृहित धरू शकतो का दुसरी गोष्ट ही एक पब्लिक कर्टसी किंवा प्रोटोकॉलचा भाग होतो की संविधान भारताचा ध्वज राष्ट्रध्वज किंवा एक ऍक्ट ची कॉपी कोण देतात तेव्हा तो स्वीकार करावा कारण हा तुमचा वैयक्तिक सन्मान नाहीये हा त्या संविधानाचा सन्मान आहे आणि त्या राष्ट्रीय ध्वज आहे आणि जेव्हा तुम्ही राष्ट्रीय ध्वज किंवा संविधान स्वीकारायला नकार देता तुम्ही त्याचा अपमान करता आणि आमचं जे म्हणणं होतं की आर एस एस संविधान चौकटीत नाहीये आर एस एस संविधानाच्या चौकटीत नाहीये आर एस एस हे रेजिस्टर्ड नाहीये हे तिकडे यांनी न उपस्थित राहून सिद्ध करून दाखवलेलं आहे पुढची भूमिका भूमिका वर, वर शेवटच्या माणसाला आर एस एस किती धोक्याच आर एस एस जो समाजामध्ये विष पसरवतो तो विष पुसून काढणं आणि त्याचबरोबर आर एस एस समाजामध्ये तेढ निर्माण केली ती ते काढून अमन शांती आणि परत एकदा बंधू भाव याचे वातावरण महाराष्ट्रामध्ये उपस्थित करून देणार आम्ही गुन्हे मागे घ्यावे याच्यावरती ठाम आहोत आणि त्याची आम्ही न्यायालयीन रस्त्यावरची ही लढाई लढू दुसऱ्या बाजूला आर एस एस हा शंभर वर्षे जुनं संघटन आहे आणि ह्यांच्याशी लढाई ही मोठ्या प्रमाणावरती चालू आहे आणि ही लढाई कोर्टातली किंवा रस्त्यावरची नसून आर एस एस ची लढाई ही थेट वैचारिक लढाई आहे आणि ती लढाई बऱ्याच वेळा आम्ही पुढे चालू राहील आणि आम्ही सक्षमपणे नक्कीच लढू काय तुमच्या आज हे आंदोलन जे झाले ते इथे मी मानतो की हे सक्सेस झाले का कारण महाराष्ट्राच्या नाही तर भारताच्या इतिहासामध्ये हे पहिलं असं आंदोलन होत की कोणी हिंमत करून आर एस एस कार्यालयावरती आंदोलन करणे पोलिसांचा इंधाळ बंदोबस्त कधीही औरंगाबादने बघितला नाही औरंगाबाद मध्ये तीन ते चार दंगली घडताना वाचल्यात आणि एक दंगल घडून सुद्धा गेली ही दंगल घडत असताना सुद्धा तीनशे कमांडो बाहेरनं तीन हजार कमांडो कधीही बाहेरनं बोलवले गेले आज औरंगाबाद पोलीस कडे एवढा मोठा स्टाफ उपस्थित असताना तीन हजार कमांडो बाहेरनं बोलवले गेलेत तीन हजार एक्स्ट्रा स्टाफ बाहेरनं बोलवला गेलाय सीआरपीएफ जमान बोलवले गेलेत आणि त्याचबरोबर क्विक रिस्पॉन्स टीम सुद्धा बोलवली गेली ही कशासाठी बोलवली गेली कोणासाठी बोलवली गेली ही कोणाचा विरुद्ध बोलवली गेली आम्ही अशी लोक जे संविधान धरून आंदोलन करतो बाबासाहेबांचं नाव घेऊन आंदोलन करतो प्रत्येक मुद्द्यामध्ये प्रत्येक ठिकाणी शांतीनी मोर्चा काढणार आणि शांतीचा कुठेही भंग होणार नाही या पद्धतीचे आम्ही आवाहन केले आणि नुसतंच आवाहन नाही केलं तर ते आम्ही पाळलं सुद्धा आहे पण तरी एवढी मोठी फोर्स ही कोणाच्या सांगण्यावर येतं आणि कोणाला प्रोटेक्शन द्यायला येते हा मुद्दा आज महत्वाचा इथे उपस्थित राहिलेला आहे आज आजचं हे आंदोलन इथे यशस्वीपणे पार पडलेलं आहे आर एस नी भारताचा संविधान आणि राष्ट्रीय ध्वज हे स्वीकार करायला नाकार देऊन त्यांची भारताच्या ध्वजाबद्दल आणि संविधानाबद्दल भूमिका काय ही स्पष्ट करून आर एस एसनी स्वतःला एक्सपोज केलेला आहे दुसऱ्या बाजूला एवढा मोठा जनसमुदाय आर एस एसच्या विरुद्ध रस्त्यावरती उतरू शकतो ह्यानीच महाराष्ट्रामधल्या तळ्या माणसाला जो भरोसा कॉन्फिडन्स आणि ताकद मिळणार आहे तिकडनं आमची जिंकणं हे पुढे तके आहे संघावरती बंदी आणण्यासाठी आम्ही कायमस्वरूपी लढत राहू सत्ता आली तर नक्कीच संघावरती कारवाई करू पण आपल्याला हे पण समजून घ्यायचंय की आतापर्यंत इतके वर्ष जे काँग्रेस सत्तेत बसले होते त्यांनी संघाशी हात मिळवणीच केली होती इतके वर्ष काँग्रेसला संघावरती कारवाई करणं नॉन रेजिस्टर्ड संघटना त्यांच्यावरती कारवाई करणं त्या इतक्या मोठ्या प्रमाणावरती मोबिलायझेशन करतात त्याच्या जोरावरती कारवाई करणं ते जो चंदा इकट्ठा करतात त्या वर्गणीचं टॅक्सेशन भरतात का त्याची पोच सरकारला देतात का या कारणावरनं कारवाई करणं आणि सर्वात महत्वाचं जे दसऱ्याला शस्त्र मिळालेले आहेत ऑटोमॅटिक सेमी ऑटोमॅटिक वेपन्स मिळालेले त्याच्या जोरावरती कारवाई करणं इकडच्या इतर पक्षांना शक्य होत पण हे कोणी केलं नाही कारण यांच्यामध्ये ताकद नाही यांच्यामध्ये हिंमत नाही आर एस एस ची वैचारिक लढाई ही कोणी लढू शकतं तर ते फक्त आणि फक्त इकडचे आंबेडकरवादी आणि आज वंचित बहुजन आघाडीने मोर्चा काढून तेच दाखवून दिलेला आहे तुम्ही संविधान किंवा राष्ट्रध्वजाला मानत नाही पण हे विचार जाहीर केलं काहीही बोलू देत माझं एवढंच म्हणणं आहे की वक्तव्यांपेक्षा मी कृतीला जास्त मांडतो जर कोणाकडे ऑटोमॅटिक रायफल्स असतील ए के फॉर्टी सेव्हन असेल आणि दुसऱ्या बाजूला ते मंचावरती येऊन म्हणत असतील की आम्ही शांतीपूर्वक राहतो आम्ही अहिंसकवादी आहोत तरी मी त्यांच्यावर विश्वास ठेवणार नाही कारण त्यांच्या घरामध्ये ए के फॉर्टी सेव्हन आहेत आणि हा मुद्द्यावरती म्हणून माझी भूमिका सेम आहे असं की बावनकुळे असं म्हणाले की जे संघाला विरोध करतात तेच खरे दर्शक माझ बावनकुळे साहेबांना एवढंच म्हणणंय की आपण निवडून आलेले सदस्य सदस्या आपण स्वतः कायदा समजावा आणि हे समजून घ्यावं की जे रजिस्टर्ड नाही ज्यांच्याकडे इगल चंदा येतो आणि ज्यांच्याकडे इनलिगल वेपनरीज येतो ह्याची डेफिनेशन होते दहशतवादाची जे बाबासाहेबांचा फोटो पकडतात जे संविधान पकडतात आणि जे हातामध्ये राष्ट्र राष्ट्रध्वज पकडतात ते दहशतवादी नाही होत एवढा फरक बावनकुळे साहेबांना नक्की करून देईन मी